संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंचे खास वाल्मिक कराड हे तुरुंगात गेल्यानंतर मुंडेंनाही राजीनामा द्यावा लागला. पण धनंजय मुंडेंनी अजूनही त्यांना मिळालेला सातपुडा हा शासकीय बंगला सोडलेला नाही. मंत्रिपद जाऊनही मुंडेंनी हा बंगला का सोडलेला नाही याच्या काही कारणांची चर्चा सध्या सुरू आहे. ही कारणं आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. धनंजय मुंडेंना संतोष देशमुख प्रकरणात राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर त्यांनी पुढच्या काही दिवसात बंगला सोडणं अपेक्षित होतं, पण त्यांनी अजूनही सातपुडा हा शासकीय बंगला सोडलेला नाही आणि त्यामुळं मंत्रिमंडळात नंतर एंट्री झालेल्या भुजबळांना अजूनही बंगला मिळालेला नाही.
असं आहे की मी वीस मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, डिपार्टमेंट आहे, ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावेत, मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावेत या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. आणि मग त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब पंधरा वीस दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय काढणार, आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
नाही, पण मग या संदर्भात आपण अ, अजितदादांशी किंवा कोणाशी चर्चा केली आहे?
नाही, अजितदादाने स्वतः मला विचारलं, तुम्ही म्हणजे नवीन घरामध्ये मंत्री मुख्यमंत्री, म्हटलं नाही अजून घर खाली झालं की जाईल.
तुमची काही तक्रार म्हणा किंवा तक्रार वगैरे अशी काही?
हा, आणि माझी काय तक्रार असू शकते? आता आमचे ते सहकारी आहेत पक्षातले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेन की दुसरं कुठलं काय असेल छोटं मोठं तर ते द्या. काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतो ते पहा.
नाही, पण म्हणजे अ, मंत्रीपद गेल्यानंतर खरं तर तातडीने त्यांनी खाली करणं अपेक्षित होतं. तुमच्यासारख्या मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन तिथे लोकांच्या भेटीगाठी घेणं.
मला असं वाटतं की याच्यावर जास्त तुम्हाला मी चर्चा नाही करू शकणार. हे खरं आहे की पंधरा वीस दिवस काहीतरी एक महिनाभराची काही मुदत असते. काही लोक आणखी महिना पंधरा दिवस वाढवून घेतात, कारण सामान वगैरे न्यायचं असतं, शिफ्ट व्हायचं असतं.
आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं. पण ठीक आहे आता.
धनंजय मुंडे यांच्यावर या प्रकरणात लाखो रुपयांचा दंड देखील लागू करण्यात आलाय अशी चर्चा आहे. दरम्यान यावर धनंजय मुंडेंनी स्पष्टीकरण दिलंय. माझ्या आजारपणावर उपचारासाठी मुंबईत राहावं लागत असल्यानं आणि लहान मुलीच्या ॲडमिशनचा प्रश्न असल्यानं वेळ लागतोय. मुदतवाढीसाठी सरकारकडे विनंती केली आहे. याआधीही हजारो वेळा अनेक मंत्र्यांना पद नसताना अशा प्रकारे मुदतवाढ दिली गेली आहे.
चार मार्चला धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आणि आज चार ऑगस्ट आहे, म्हणजे तब्बल पाच महिने त्यांनी त्यांचा शासकीय बंगला खाली केलेला नाहीये. आणि त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या आजारपणामुळे आणि मुलीच्या शाळेमुळे मला मुंबईत राहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी कुठलाही स्वाभिमानी माणूस जर असता तर त्यांनी एक टू बेडरूम किचनचं घर विकत नसेल तर त्यांनी भाड्यावर घेऊन ते राहिले असते. पण शासकीय बंगला सो-, न सोडणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यावर आज तगायत बेचाळीस नाही तर शेहेचाळीस लाखाचा तब्बल दंड बसतो आणि ते माफ करण्याचे अधिकार जे मुख्यमंत्र्यांना आहेत तो माफ करण्यात येऊ नये अशी सक्त ताकीद म्हणा, विनंती म्हणा मी मुख्यमंत्र्यांना करते. त्यांनी हा दंड एक रुपया सुद्धा माफ केला नाही पाहिजे. त्यांच्याकडनं दंड वसूल करून चार दिवसाच्या आत त्यांनी हा, ही जागा खाली करून त्यांचं निवासस्थान इथून हलवलं पाहिजे.
धनंजय मुंडे याच सातपुडा बंगल्यावरील एका बैठकीमुळे अडचणीत आले होते. संतोष देशमुख यांच्या हत्येचं कारण ठरलेल्या आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणातील एक बैठक धनंजय मुंडे यांच्या सातपुडा निवासस्थानी झाली होती असा आरोप सुरेश धसांनी केला होता.
खंडणीची एक बैठक सातपुडा ह्या त्यांच्या निवासस्थानी झालंय, हा माझा आरोप अजूनही तसाच आहे. त्याच्यामुळं त्याचंही उत्तर त्यांना या ठिकाणी द्यावं लागेल. आणि जे कोणी डॉक्टर वाय भासे, महाराजा, गहाराजा, आणखी काही लोक आहेत आणि एक विनंती केलेली, या सगळ्यांचे सी डी आर चेक करून याच्यामध्ये आणखी किती आरोपी वाढतात हे त्याच वेळेस कळेल.
कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी घोटाळा केल्याचा आरोप झालेला. त्यानंतर कोर्टानं त्यांना क्लीन चिट दिली होती. यानंतर मुंडे मंत्रिमंडळात परतणार अशी चर्चा सुरू झाली. आपण मंत्रिमंडळात परत येऊ अशी आस असल्यानंच मुंडेंनी बंगला सोडला नाही अशीही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण मुंडेंचा राजीनामा घोटाळा प्रकरणामुळे झालेला नाही तर संतोष देशमुख प्रकरणामुळे झाला होता अशी आठवण त्यांच्याच पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांनी करून दिली. त्यामुळे जोपर्यंत संतोष देशमुख प्रकरणात मुंडेंना क्लीन चिट मिळत नाही तोपर्यंत त्यांची मंत्रिमंडळ वापसी अशक्य असल्याची चर्चा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि पुन्हा एकदा लोकमतला फॉलो करायला विसरू नका.